कृष्णात, लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजनांना कात्री लावली जाणार अशी बातमी तर आता समोर आली आहे. सरकारकडून, प्रशासनाकडून याबाबत काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का? दुजोरा देण्यात आलाय का?
रेश्मा, केवळ या दोन योजनांच्या माध्यमातून कात्री लावली जाते असं नाही. येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या अनेक योजना ज्या आहेत त्या बंद होऊ शकतात. ज्या ज्या फुकट जनतेला वाटणाऱ्या योजना आहेत त्या राज्य सरकार बंद करण्याचा विचार करत आहे. कारण जवळपास जो लाडकी बहिणीच्या माध्यमातून जवळपास शेहेचाळीस अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांचा वर्षाला भार पडणार आहे, तो कुठं भरून काढायचा यासाठी इतर योजनांना कात्री लावली जाणार आहे. आणि त्यामध्ये त्याची जी झलक जी आहे ती या कॅबिनेट बैठकीमध्ये दिसून आली. कारण आनंदाचा शिधाचा प्रस्ताव हा कॅबिनेट बैठकीसाठी आला होता. त्याचवेळी वित्त खात्याकडून असमर्थता दर्शवली. अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की आपल्याकडे पैसा नाही आहे, त्यामुळे यावेळी आनंदाचा शिधा हा बंद करावा लागेल. आनंदाचा शिधाचा प्रस्ताव हा मंजूर केला गेला नाही. आणि त्याचबरोबर इतर देखील पाहिलं गेलं तर शिवभोजन थाळी देखील बंद करण्याचे निर्देश जे आहेत ते स दिले गेल्याची माहिती सध्या मिळून येते. त्यामुळं केवळ अन्न व नागरी पुरवठ्यातल्या ह्या दोन योजना नाही आहेत, तर अशा प्रकारच्या अनेक योजना येत्या काळामध्ये बंद होऊ शकतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो ज्या सामान्यांच्या योजना आहेत त्या बंद होऊ शकतात. आणि परिणामी पाहायला गेलं तर या आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न जरी केला जात असला तरी जवळपास सध्याच्या घडीला एक लाख कोटी रुपयांची जी तूट आहे, कारण लाडकी बहीण योजनेमुळं त्याचबरोबर राज्यावर असलेलं कर्ज, त्यापोटी जाणारे व्याज, हप्ते या सर्वांचा विचार केला गेला तर आर्थिक शिस्त येणं गरजेचं आहे.
हम्म
आणि त्याचमुळं जे फुकट वाटलं जातंय त्याच्यावर निर्बंध आणण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारकडून होताना दिसून येतोय.
नक्कीच
रेश्मा.
निश्चित कृष्णात, तुमच्याकडून वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल.